सगळे धुळीला मिळाले. त्याला सोडू नका, लवकरात लवकर आणा, पाणी पाणी करून मारावं त्याला.
नाही.
माझ्या पोरगीनं काय केलं, उपाशी गेली.
अहो, लय मोठं स्कूल काय पण
होल्डिंग पाहिले ना मी सगळे.
तिचं स्वप्न आर्मी पोलीस भरती व्हायचं,
म्हणजे
हो ना.
सगळे धुळीला मिळाले. त्याला सोडू नका, लवकरात लवकर आणा, पाणी पाणी करून मारावं त्याला.
नाही.
माझ्या पोरगीनं काय केलं, उपाशी गेली.
बरं का, रडायचं नाही. काय आपल्याला लय लढायचे अजून, अजून काहीच नाही. एकच पायरी केली आपण आताच, आता पुढची पायरी आपली.
फाशी झाली पाहिजे.
बरीच लोक साथ देणार आहेत.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांच्याजवळ बसलो, महाराज साहेब तुझा भेट त्यांना जेवढे हवी तेवढे आपण त्याला मदत करायला तयार आहे.
त्यांना सुद्धा कानावर गोष्ट घातली.
आणि मी त्यांच्या आई वडिलांच्या पाठीमागं आहे, बरोबर त्यांच्या, हे पण महाराज साहेबांनी सांगितलं असं. तर वकीलपत्र सांगा तुम्ही त्याला, मी उद्या वकीलपत्र पाठवतो आणि देऊन टाकू.
आम्ही
FIR कोणाच्या नावाने केलेली आहे? म्हणजे आपण कोणी केली FIR? तुम्ही केली का ताईंनी केली? सरकारी केली? कोणी FIR कोणी केली?
अजून काय
म्हणजे FIR हा
दाखल तक्रार म्हणजे
सिव्हिलमधनं का नाही, सिव्हिलमधनं का नाही डिपार्टमेंटला कळवलेलं आहे.
डिपार्टमेंटला कळवलं, तिथं FIR झाली
आणि
हा
सिव्हिलमध्येच. त्यावेळी बॉडी नेली का नाही,
सिव्हिलमध्ये डायरेक्ट बोरगाव पोलीस आले.
मग इथं हे केलं आणि FIR दाखल केली आणि म्हणजे संशयित म्हणून.
मला तुम्ही सुचवा किंवा मी देतो वकील, किंवा तुम्ही वकील सुचवा. मी मुंबईचा वकील काढलेला ॲडव्होकेट शेखर जगताप, ते आता बोलेल. ॲडव्होकेट म्हणजे नाव तुम्हाला लक्षात ठेवा, ॲडव्होकेट शेखर जगताप, ते मी सुचवलं नाव, ते आपण देऊ शकतो. वकिलांची फी बी सगळं मी द्यायला तयार आहे, काय मला प्रॉब्लेम नाही काय. फक्त आपलं काय की त्या मुलाला फाशी झाली पाहिजे एवढं असं. आणि आपण खुल्लेआम विरोध करणारे माणसं, आपण काय कोणाला असं करणार नाही, आपण खुल्लेआम लढतो आपण काय. पूर्णपणे आपण पूर्णपणे तुमच्या बरोबर आहे, मी बरोबर आहे, पाठीमागं नाही, बरोबर आहे तुमच्या, पूर्णपणे आहे. पीडित कुटुंबाला सांत्वन देण्यापेक्षा जर ज्या नराधमाने या लहान लेकराला मारलेला आहे तर त्या नराधमाला कायद्याच्या चौकटीत राहून त्याला फाशी शिक्षा कशी देता येईल त्याप्रमाणे मी बोललेलो आहे. ॲडव्होकेट एक मोठ्या लेवलचे सातारा किंवा मुंबईचे ॲडव्होकेट एक देणार आहे आम्ही, जे कुटुंब त्यांचे सांगतील ॲडव्होकेट द्यायला तयार आहेत. आणि माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनीच मला पाठवलं इथं. आणि वकिलाची फी वगैरे सगळी मी स्वतः रक्षक प्रतिष्ठान म्हणून मी स्वतः देणार आहे. आणि तेव्हा कसं फाशीच्या त्याला फाशी कशी होईल तेच आम्ही प्रयत्न करायला. बाकी काय नाही बोलत. तुमच्या ठिकाणी आलो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.